नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. बघूया कुठले नवीन बदल झालेले आहे या नवीन मराठी वर्षामध्ये ते आणि एक एप्रिलपासून हे नवीन वर व्यवहाराला, आर्थिक व्यवहाराला सुरुवात होते. त्या आर्थिक व्यवहाराबद्दल आम्ही घेऊन आलो आहे तुमच्यासमोर एक नवीन घडामोड आणि ते घडामोड तुम्ही शेवटपर्यंत बघा. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून नवीन कर, नवीन वर्ष, नवीन आर्थिक वर्ष सुरू होते. दर महिन्याप्रमाणे याही महिन्याच्या पहिल्या दिवसापासून देशामध्ये आर्थिक आघाडीवरती अनेक मोठे बदल लागू केले जातील आणि त्याचा परिणाम प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येकाच्या खिशाला खिशावरती पडणार आहे. आता हे बदल एल पी जी सिलेंडर, तुमचं बँक खातं, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड यांच्या किमतीमध्ये दिसून येईल. यासोबत म्युच्युअल फंड, क्रेडिटचे व्यवहार, कर आणि जी एस टी संबंधित बदलणार आहेत असं सांगितलं जातं. या सर्व बदलाचा उद्देश आहे पारदर्शकता वाढवणं आणि गुंतवणूकदारांचं संरक्षण सुनिश्चित करणं. यासोबतच आता महामार्गावरून प्रवास करणं सुद्धा महाग होऊ शकतं, कारण अनेक महामार्गावरती टोलसुद्धा वाढवले जाणार आहेत. अजून एक मुद्दा म्हणजे या नव्या आर्थिक वर्षासाठी प्राप्तिकराच्या नव्या कर प्रणालीतील दरामध्ये बदल जे आहे ते सुद्धा लागू केले जाणार आहे. हे बदल वैयक्तिक करदाते म्हणजे इंडिव्हिज्युअल टॅक्स पेयर्स यासोबत हिंदू अविभक्त कुटुंब म्हणजेच हिंदू अनडिवायडेड फॅमिली, कंपनी, भागीदार फर्म आदी विविध गटातील करदात्यांना लागू करणार आहेत. आजपासून म्हणजेच या नवीन आर्थिक वर्षामध्ये कोणकोणत्या गोष्टी बदलणार आहेत हे आपण सविस्तर मध्ये जाणून घेऊया. आजपासून केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये केलेल्या अनेक घोषणा लागू होणार आहेत. यापैकी काही घोषणांचा परिणाम थेट तुमच्या खिशावरती होणार आहे. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल आणि गॅस वितरण कंपनी एल पी जी सिलेंडरचा किमतीमध्ये सुधारित करत असतात. आंतरराष्ट्रीय बाजारपेठमध्ये जर का आपण बघितलं, गेल्या काही काळापासून कच्च्या तेलाच्या किमतीमध्ये चढ उतार होताना आपल्याला दिसतोय. एल पी जी आणि सी एन जी यांच्या यांच्या किमती यांच्यामुळे वाढण्याची शक्यता आहे. सरकारने अद्याप या इंधनाचा किमतीमध्ये वाढ करण्याची अधिकृत घोषणा जरी केली नसली तरीसुद्धा येणाऱ्या काही काळामध्ये ग्राहकांनी किंमत वाढीसाठी तयार राहावं असं सुद्धा सांगितलं जाते. जर ही वाढ झाली तर त्यांचा परिणाम लोकांच्या खिशावरती तसेच वाहतूक आणि मालवाहतुकीच्या खर्चावरती दिसून येईल आणि त्यांच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महागाई वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, या आर्थिक वर्षामध्ये पगारदारांना दिलासा देत सरकारनं बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत जे उत्पन्न आहे ते करमुक्त केलेलं आहे. नवीन कर प्रणाली अंतर्गत बारा लाख रुपयापर्यंतचं उत्पन्न करमुक्त असणार आहे.
आता ही कर प्रणाली आहे जी आहे ती ऐच्छिक आहे, म्हणजे जर करदात्याला असं वाटत असेल जुनी कर प्रणाली त्याला निवडायची आहे तर तो तसं निवडू शकतो, ज्याच्यामध्ये विविध गुंतवणूकवरती कर सूट उपलब्ध असणार आहे. आता नवीन कर प्रणालीनुसार चार लाखपर्यंत झिरो टक्के कर आहे आणि चार ते आठ लाखापर्यंत पाच टक्के कर द्यावा लागणार आहे. आठ ते बारा लाखासाठी दहा ते आठ ते बारा लाखासाठी दहा टक्के, बारा ते सोळा लाखासाठी पंधरा टक्के आणि सोळा ते वीस लाखासाठी वीस टक्के आणि वीस ते चोवीस लाखासाठी पंचवीस आणि चोवीस लाखांनी त्यांच्यापेक्षा अधिक उत्पन्न असल्यास तीस टक्के कर द्यावा लागणार आहे. कलम सत्याऐंशी ए अंतर्गत साठ हजार रुपयापर्यंत कर सवलत मिळते. त्याचमुळे बारा लाखपर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना कर जो आहे तो शून्य होणार आहे. पगारदार आणि पेन्शनधारकांना पंच्याहत्तर हजार प्रमाणित वजवड म्हणजे स्टँडर्ड डिडक्शन सुद्धा मिळणार आहे, ज्याच्यामुळे बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंतचा उत्पन्न कर मुक्त असणार आहे. यासोबत अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्येष्ठ नागरिकांसाठी व्याज उत्पन्नावरील टी डी एस मर्यादा सुद्धा दुप्पट करून एक लाख रुपये करण्यात आलेली आहे, ज्याच्यामुळे वृद्धांसाठी आर्थिक सुरक्षितता अजून वाढवलेली आहे. त्याचप्रमाणे भाडे उत्पन्नावरील सूट मर्यादा वार्षिक सहा लाख रुपये करण्यात आलेली आहे, ज्याच्यामुळे घरमालकावर भार येणाऱ्या काळामध्ये कमी होईल आणि शहरी भागामध्ये जे भाडे खूप सारे जण मिळवतात तो जो भाडे बाजार आहे त्याला सुद्धा चालना मिळू शकते. आता पुढचा मुद्दा आहे यू पी I संदर्भात. गेल्या बारा महिन्यामध्ये वापरत नसलेल्या सर्व यू पी I number आता डिॲक्टिवेट केले जाणार आहेत. कॉल, मेसेज किंवा इतर सेवेसाठी मध्ये नसलेले जे निष्क्रिय नंबर आहेत ते देखील आता काढून टाकले जाणार आहेत. बऱ्याच काळापासून या सक्रिय नसलेल्या मोबाईल नंबरशी जोडली गेलेली यू पी I खाती बँक रेकॉर्डमधून काढले जातील. जर का तुमचा phone number U P I ॲपशी link असेल आणि तुम्ही जर का तो तुमचा फोन नंबर बऱ्याच काळापासून वापरलेला नसेल तर त्यांची सेवा आता बंद केल्या जाऊ शकतात. एकतीस मार्चपर्यंत तुमच्या बँकामध्ये तुमचे हे जे मोबाईल नंबर आहे जे आहेत ते चालू आहेत, ॲक्टिवेट आहेत, ते अपडेट करणं आवश्यक होतं. या संदर्भात मुदत वाढवली जाणार किंवा नाही हे अद्याप अद्याप स्पष्ट नाही. आता हा नियम लागू करण्यामागचं कारण असं सांगितलं जातं की यू पी I व्यवहार अधिक सुरक्षित करण्यासाठी नॅशनल पेमेंट कोऑपरेशन ऑफ इंडियाने हा नवीन नियम लागू केलेला आहे, ज्याच्यामुळे आता जर का नंबर तुमचा निष्क्रिय निष्क्रिय असेल तर त्यांच्यावरून कोणता कोणताही व्यवहार करणं शक्य होणार नाही. पुढचा मुद्दा आहे टोल संदर्भातला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले होते की एक एप्रिलपासून नवीन टोल नियम जाहीर केले जाणार आहेत. का जर का या संदर्भात काही मार्गदर्शन सूचना समोर आली तर लोकांना मोठा दिलासा मिळू शकतो अशी एक शक्यता होती. लोकांना जर का टोल भरण्यापासून दिलासा मिळाला तर त्यांचा परिणाम थेट प्रवाशांच्या खिशावरती होईल, माल वा माल वाहतुकीचा खर्च खर्चसुद्धा कमी होईल आणि अल्टिमेटली महागाई जे आहे ते थोडाफार दिलासा मिळू शकतो अशी एक अटकळ होती. पण या बातमीसोबत अजून एक बातमी अशी येताना दिसते की समृद्धी महामार्गावर महामार्गावरती टोल वाढवला गेलेला आहे. इतर महामार्गावर संदर्भात सुद्धा National Highway Authority of India he toll वाढवणार असं सांगितलं जातंय. आता नेमका निर्णय काय आहे तो आपल्या समोर येईलच, पण सुधारित दर समोर जेव्हा येतील त्यावेळेस निश्चितपणे आपल्याला सांगता येऊ शकेल की याचा आपल्या खिशावरती कसा परिणाम होईल. ते आता पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यासाठीचा त्यांच्यासाठीचा एक महत्त्वाची अपडेट आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना पेन्शन देणारी युनिफाईड पेन्शन स्कीम आजपासून लागू होणार आहे. केंद्रीय कर्मचारी आता यासाठी उपलब्ध असलेल्या पोर्टलवरती अर्ज करू शकतात आहे. जर कर्मचाऱ्यांना यू पी एस अंतर्गत पेन्शन मिळवायची असेल तर त्याला यू पी एस पर्याय निवडण्यासाठी क्लेम फॉर्म भरावा लागेल. जर का त्यांनी यू पी एसची निवड करायची अस नसेल तर ते एन पी एसची सुद्धा निवड करू शकतात. आता यांच्या अंतर्गत तेवीस लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना यू पी एस आणि एन पी एस यांच्यापैकी एक पर्याय निवडावा लागेल. यू पी एस पर्याय निवडणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार त्याचं बेसिक वेतन यासोबत महागाई भत्त्याचे अंदाजे पंच्याऐंशी टक्के इतकं अतिरिक्त योगदान देखील देईल. यू पी एस अंतर्गत किमान पेन्शन दरमहा दहा हजार रुपये असेल, जे यू पी एसने किमान पूर्ण केलेल्यासाठी दिलेला आहे. पुढचा आता मुद्दा आहे तो आहे बँकमध्ये जर का तुमचं खातं असेल त्या संदर्भात खूप साऱ्या जणांचं बँक खातं सरकारी बँकामध्ये असेल तर स्टेट बँक ऑफ इंडिया आणि पंजाब नॅशनल बँकसह इतर अनेक बँका ज्या आहेत ग्राहक बचत खात्यामध्ये जी शिल्लक रक्कम असणं अपेक्षित आहे, मिनिमम जो बॅलन्स असणं अपेक्षित आहे, त्या संदर्भात नियमामध्ये सुधारणा सुधारणा करणार आहेत. खातेधारकांचे किमान शिल्लक रकमे रकमेसाठी बँक आता क्षेत्रनिहाय निहाय नवीन मर्यादा निश्चय करेल आणि खात्यामध्ये किमान शिल्लक रक्कम न ठेवल्यास दंडसुद्धा आकारला जाऊ शकतो. आता जर का तुम्ही बघितलं शहरी भागामध्ये ज्या इतर प्रायव्हेट बँक आहेत ते म्हणजे H D F C, I C I C I यांच्यामध्ये मिनिमम बॅलन्स जो आहे हा दर दहा हजार रुपये किंवा त्यापेक्षा अधिक शिल्लक ठेवणं आवश्यक आहे. जर का सरकारी बँक असेल तर त्या त्या तर त्यांच्यासाठी नियम हा एक हजार ते दोन हजार रुपये किंवा काही जणांचं झिरो बॅलन्स अकाउंटसुद्धा असू शकतं. तर आता तुम्ही बँकेमध्ये जाऊन या संदर्भात चौकशी करणं अपेक्षित आहे की मिनिमम किती बॅलन्स तुम्ही ठेवला पाहिजे. जर का तुम्ही हे चौकशी केलेली नाही आणि बँकेने जर का नियम त्यांचा अपडेट केला तर तुम्हाला विनाकारण त्यांचा भुर्दंड भोगावा लागू शकतो. त्यांच्यामुळे बँकेत जाऊन तुम्ही चौकशी करायला पाहिजे. यासोबतच बँकिंग व्यवहारातील फसवणूक रोखण्यासाठी पन्नास हजारपेक्षा जास्त रकमेचा चेक पेमेंटसाठी पॉझिटिव्ह पे सिस्टीम आता कंपल्सरी केली जाऊ शकते. या प्रणाली अंतर्गत चेक देण्यापूर्वी चेकची माहिती बँकेला द्यावी लागणार आहे, ज्यांच्यामुळं फसवणुकीची घटना कमी होतील असा बँकांना विश्वास आहे. अनेक बँका आजपासून काही सेवावरील शुल्क वाढवू शकतात. यामध्ये ए टी एममधून मोफत पैसे काढायची मर्यादासुद्धा कमी केली जाऊ शकते. चेकबुक जारी करण्यात शुल्क जे आहे ते सुद्धा वाढवलं जाऊ शकतं. किमान शिल्लक रक्कम जी आहे, मगाशी जो मुद्दा सांगितला त्या तर त्याचवरती दंडसुद्धा आकारला जाऊ शकतो. एक एप्रिलपासून होणाऱ्या बदलाची माहिती तुम्ही तुमच्या बँकेकडून घेणं गरजेचे आहे. अजून काही मुद्दे असे आहेत. म्युच्युअल फंड आणि डीमॅटसाठी के वाय सी जी आहे ते आजपासून केली जाणार आहे. या अंतर्गत सर्व नॉमिनी जे आहेत त्यांची जी सर्व डिटेल्स आहे त्यांचं परत एकदा परत एकदा पडताळणी केली जाणार आहे. आर्थिक वर्षामध्ये कधीही साडेसात हजार रुपयेपेक्षा जास्त दरानं खोली भाडं हॉटेल्सना त्यांनी त्यांची त्यांनी ज्या काही सेवा दिलेल्या आहेत त्यांच्यावरती इनपुट टॅक्स क्रेडिटसह अठरा टक्के जी एस टीसुद्धा आकारला जाणार आहे. यासोबतच अपडेट I T R दाखल करण्याची मर्यादा बारा महिन्यावरून अठ्ठेचाळीस महिने म्हणजे चार वर्षापर्यंत करण्यात आलेली आहे. जर कोणत्या जर कोणत्याही कारणास्तव कोणाची रिटर्न जर का द्यायला चुकला असेल तर तो आता चार वर्षाचा आत अपडेट करता येणार आहे. हे सर्व महत्त्वाचे बदल आजपासून लागू होतील आणि जे जे बदल अजून निश्चित झालेले नाहीत ते बँक संदर्भात विशेषतः ते तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन त्या संदर्भातली माहिती घेणे आवश्यक आहे. आता माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर खालील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, पोहोचवा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मंगेश, धन्यवाद.